हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला हवेत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज रविवार आहे आणि मस्त थोडंसं उशिराच उठले, आंघोळ वगैरे केली आहे, आता नाश्ता करायचा आहे. तर माझ्याकडे रात्रीचा खिचडी भात शिल्लक आहे थोडासा, तो म्हणजे आमचा आवडीचा नाश्ता. जेवढा भात म्हणजे ताजा ताजा केल्यावर टेस्टी लागत नाही ना, तेवढा मला शिळा आवडतो. भात झाला किंवा मग चिकन वगैरे असेल ना, तर ते शिळं खूप छान लागतं. आणि आता साहेब आमचे गेलेत दूध आणण्यासाठी. दूध आणि त्यांना ब्रेड खायची इच्छा झाली होती, तर ब्रेड आणि दूध घेऊन येतो बोलले. चला, ते आले की आता लगेच चहा बनवू, नाश्ता करू. आणि हा ब्लॉग आज आमच्याकडे कोणतरी येणार आहे, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आले. काय आणलं? ब्रेड आणलं होतं.
ते पाव येत असलो मस्का पाव.
मला नाही आवडत.
मला आवडतं.
ब्रेड आणतो सांगून गेले आणि मस्का पाव घेऊन आले, पण मला तो बिलकुल आवडत नाही आहे. तर मी मस्त मसाले भात खाणार. आणि दुपारच्या जेवणात पाहू आता नॉनव्हेजच करणार आहे, पण काय करणार आहे ते माहीत नाही आहे. चला ब्लॉग शेवटपर्यंत. दूध तापायला ठेवलं आहे आणि इकडे साहेबांसाठी चहा, मस्त आलं टाकून चहा बनवला आहे. दररोज उठलं की आवरायचं आणि कामाला जायचं. रविवारच एक निवांत भेटतो, त्यामुळं गॅलरीत यायला सुद्धा मला कधी होत नाही. पण आज मस्त आले सकाळ सकाळ. चहा उकळतोय तोपर्यंत. हे माझे झाडं, मोगरा आहे ना, फक्त असं उंच उंच चाललाय, पण त्याला सगळा फुटत नाही. आता चांगला फुटलाय जरा. आणि हा गुलाब, त्या गॅलरीत दोन गुलाब, एक गुलाब आहे आणि एक हे होतं झेंडू होता, पण तो जळाला. आमच्या साईडला आहे ना सगळा इंडस्ट्रीयल भाग पडतो, त्यामुळं कंपन्या कंपन्या, काही शेती पण आहे इकडे. इकडे समोर पण शेती आहे. खूप छान वातावरण आहे गावाकडच्या सारखं. या फ्रेंड्स नाश्ता करायला. सकाळी मी किती कपडे धुवून टाकलेत पहा.
सकाळी.
आणि सकाळी मी तुम्हाला म्हटलं होतं की आमच्याकडे आज कोणतरी येणार आहे, तर पाहू शकता तुम्ही कोण आलंय.
आणल्यात अंडे. किती मला नाही अंदाज नाही सांगता येत.
10-12.
अंडे आपले 13 होते ना का? मग मी 10 आणले होते.
मम्मीने जावयासाठी स्पेशल अंड्याची बरणी भरून आणली आहे. माझ्यासाठी आणलं का नाही काही?
लेकीसाठी हळदी कुंकू आणलं ना.
काय आधी किती झाल्यात माझ्याकडे? चार का पाच आहेत.
कसं काय?
हा हो का, असले ह्याच्यातले दोन, तो ती वरचे एक तीन आणि ती चांदीचं एक चार.
असले ते.
असले म्हणजे सेपरेट नाही, पण एकत्र आहे ना, कलर ह्योच आहे. माझ्या ननंदबाईंचं कानाचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळं मम्मी आणि पप्पा त्यांनाच भेटायला आले. त्या वाघोलीला राहतात. मग आता आम्ही तिकडेच चाललो आहे. अगोदर मम्मी आणि ते माझ्याकडे आले आणि मग आता आम्ही सगळे सोबत तिकडे जाणार आहोत. ॲक्च्युली आम्हाला आहे ना वाघोलीमध्ये थोडं काम होतं, त्यामुळे मम्मी आणि पप्पाला दादावर घेऊन गेला आणि नंतर मग काम करून आल्यावर आम्ही वरती गेलो.
झोपा तिथं गाडीवर.
तर मस्त यांच्या गप्पा रंगलेल्या होत्या. तिथून आलो आणि आप्पांना सरदारची बिर्याणी खायची इच्छा होती.
परवा दिवशी माझा मित्र आहे चौदात नव्हत नाही का, आम्ही तर दोघं जण चाललो होतो ह्याच रोडनी.
मग काय, जावयाने लगेचच सरदारला गाडी घेतली आणि मस्त बिर्याणी एन्जॉय केली. छान जेवण वगैरे केलं आणि आता मम्मीने त्यांना पण निघायचं होतं, त्यामुळं त्यांना टाटा बाय बाय केला आणि आम्ही पण घरी आलो. घरी आले आणि लगेचच छान आवरून तयार झाले, कारण आमच्या मिहीरचं आज बोरन्हाण करायचं होतं. त्यासाठी सगळ्या लेडीज जमा झाल्या होत्या आणि हे छोटे छोटे बाळं चॉकलेट गोळा करण्यासाठी आले होते. मिहीर मात्र पाटावर बसायलाच तयार नव्हता. असं थोडंसं सेलिब्रेशन केलं आणि नंतर इकडे ऐश्वर्या, थांबा आंटी मी झाडू मारते. साहेबांना तर आमच्या चहाशिवाय अजिबातच.
बघ ना इकडं राहिलंय.
Thank you, bye.
परत एकदा.
आपल्या चॅनलला
आपल्या चॅनेलला
लवकर सबस्क्राईब करा.
लवकर सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.